लोकसभा निवडणूक निकालाचे अचूक भविष्य सांगा आणि एकवीस लाखांचं बक्षीस जिंका, अनिसनं देशातील सर्व ज्योतिषांना असं जाहीर आवाहन केलेलं आहे. सहभागी होणाऱ्या ज्योतिषांना ग्राहक संरक्षण कायदा सुद्धा लागू करण्याची मागणी अनिसकडनं करण्यात आलेली आहे. अनिसकडनं ज्योतिषांना प्रश्नावली दिली जाणार आहे. आणि याच घोषणेविषयीची अधिक माहिती घेऊया स्वप्नील पाटील आपले प्रतिनिधी सोबत आहे. स्वप्नील, अनिसनं ही घोषणा करताना नेमकं काय काय म्हटलेलं आहे?
नक्कीच गुरुप्रसाद, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देशातील सर्व ज्योतिषांना निवडणूक निकालाचे अचूक भविष्य वर्तवून एकवीस लाखाचं बक्षीस जिंकण्याचं आव्हान दिले. यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये टी शैलजा, नितीन गडकरी, राहुल गांधी, महुआ मल्होत्रा, कंगना राणावत यांना किती मते पडतील, तसेच कोलकाता उत्तर, नालंदा, रायपूर, बारामती, आग्रा आणि बेल्लारी या मतदारसंघातून कोण विजयी होईल, तसेच वाराणसी, बुलढाणा, चांदणी चौक, लडाख, वेल्लोर, भुवनेश्वर या मतदारसंघातील सर्वात मते कोणाला पडतील, संपूर्ण भारतामध्ये सर्वात कमी मते कोणत्या उमेदवाराला पडतील इत्यादी प्रश्नावली असणार आहे. या प्रश्नावलीवर ज्योतिषांना अचूक भवितव्य वर्तवावे लागणार आहे. जर का ज्योतिषाने अचूक भवितव्य वर्तवलं आणि त्यांचे भविष्य अचूक ठरलं तर त्यांना एकवीस लाख रुपये जिंकता येणार आहेत. अनिसने जाहीर केलेल्या या योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या ज्योतिषांना ग्राहक संरक्षण कायदा देखील लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे, जेणेकरून ज्योतिषांचं भविष्य जर चुकीचं ठरलं तर त्या संबंधित नेत्यांना तसेच ग्राहकांना ज्योतिषाकडून नुकसान भरपाई देखील मिळण्याची संधी या योजनेतून अनिसकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी जर आपण पाहिलं तर नेते या ज्योतिषाकडे जातात, jyotish असे भाकीत करत असतात की आमचं भवितव्य भविष्य खरे ठरते. याच अनुषंगानं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं हे जी योजना आहे ती आणलेली आहे आणि यामध्ये आता ज्योतिषांना सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. या योजनेमध्ये नेमके कोण jyotish सहभागी होतात का हे आता पाहावं लागणार आहे. गुरुप्रसाद.
अर्थात धन्यवाद स्वप्नील या सविस्तर माहितीसाठी. तर अनिसनं दिलेलं हे अनोखं आव्हान. तर लोकसभा निवडणुकीबाबत अनिसनं ज्योतिषांना हे अनोखं असं आव्हान दिलेलं आहे. ज्योतिषांना अचूक भविष्य सांगा आणि एकवीस लाखांचं बक्षीस जिंका असं आव्हान हे अनिसकडनं देण्यात आलेलं आहे. देशामधील सर्व ज्योतिषांना अनिसनं हे जाहीर आव्हान दिलेलं आहे. त्याचबरोबर या सहभागी होणाऱ्या ज्योतिषांना ग्राहक संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी सुद्धा अनिसकडनं देण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आता ज्योतिषांना अनिसकडनं करण्यात आलेलं हे अनोखं असं आव्हान, एकवीस लाख जिंका अचूक भविष्य सांगा असं आव्हान अनिसकडनं करण्यात आलेलं आहे. एकूणच ज्योतिषांची या निवडणुकीच्या निमित्तानं परीक्षा पाहण्याचं अनिसनं ठरवलेलं आहे. यातला जो फोलपणा आहे, यातला जो भोंदूपणा आहे तो उघड करण्याचा या आव्हानामधनं अनिसचा प्रयत्न दिसतोय. अनिसनं देशातील सर्व ज्योतिषांना हे जाहीर आव्हान दिलेलं आहे. सहभागी होणाऱ्या ज्योतिषांना ग्राहक संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी सुद्धा अनिसकडनं करण्यात आलेली आहे. ज्योतिषांना एक प्रश्नावली दिली जाणार आहे आणि त्या आधारे अर्थातच ज्योतिषांना भविष्य सांगायचंय. अचूक भविष्य सांगितल्यास एकवीस लाखांचं बक्षीस अनिसनं जाहीर केलं आहे.